नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर या काही टिप्स जरूर फॉलो करा. पहिली, सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठण्याचे अनेक फायदे आहेत. हे तुम्हाला फ्रेश आणि ॲक्टिव्ह ठेवते. पहाटच्या थंड आणि ताज्या हवेत चालणे किंवा व्यायाम करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. सकाळी पाचच्या दरम्यान उठल्यास दिवसभर आळस कमी येतो. दुसरं, नियमित व्यायाम करा आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय व्हा. जिममध्ये जाणे जमत नसल्यास घरच्या घरीच व्यायाम करणे ही चांगली कल्पना आहे. दररोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा सायकलिंग किंवा योगासने करणे तब्येतीसाठी उत्तम आहे. तिसरी गोष्ट म्हणजे संतुलित आहार. आरोग्यासाठी संतुलित आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या आहारात सर्व प्रकारचे पोषक घटक असावेत. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, खनिजे आणि फायबर असणे फार आवश्यक आहे. फळे, भाज्या, धान्य, कडधान्य आणि दुग्धजन्य पदार्थाचा आहारात समावेश करा. चौथी गोष्ट म्हणजे पुरेशी शांत झोप घ्या. पुरेशी झोप घेतल्याने शरीर आणि मन ताजेतवाने राहते. दररोज किमान सात ते आठ तासाची झोप घेणे फार आवश्यक आहे. झोप जर पुरेशी झाली नाही तर मानसिक आणि शारीरिक ताण वाढू शकतो. पाचवी गोष्ट म्हणजे रोज सकाळचा नाश्ता करण्यास विसरू नका. आहारात प्रोटीन्स व फायबरचे प्रमाण अधिक ठेवा व फॅट्स आणि साखरेचे प्रमाण मर्यादित ठेवा. ताजे, सकस व पौष्टिक जेवण घ्यायला विसरू नका. सहावी गोष्ट म्हणजे कायम वजनाकडे लक्ष ठेवा आणि योग्य वजन राखा. वजन अतिरिक्त प्रमाणात वाढले तर त्यामुळे अनेक गंभीर आजारांना तोंड द्यावे लागते. सातवी गोष्ट म्हणजे त्वचा आणि केसाची काळजी. महिलांना स्वतःला सुंदर आणि आकर्षक ठेवण्याची फार आवड असते. त्यासाठी त्वचा आणि केसाची योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. फेस पॅक, केसामध्ये तेल, मसाज, केसाचे मास्क आणि विविध सौंदर्य टिपचा जरूर वापर करा. आठवी गोष्ट म्हणजे स्वच्छता पाळणे. स्वच्छता पाळणे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नियमितपणे हात धुणे, आंघोळ करणे, दात घासणे या गोष्टीची काळजी घ्या. स्वच्छता राखल्यामुळे संसर्गजन्य रोगापासून बचाव होतो.
नववी गोष्ट म्हणजे नियमित वेळा पाळणे. नियमित वेळी जेवण करणे, झोपणे आणि उठणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे.
यामुळे शरीराची जैविक घडी स्थिर राहते आणि पचनशक्ती सुधारते. त्यामुळे नियमित वेळा पाळण्याची सवय लावा. दहावी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. नेहमी सकारात्मक विचार करा, ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सकारात्मक विचारामुळे मानसिक आरोग्य सुधारते आणि जीवनात आनंद येतो. बारावी गोष्ट म्हणजे मद्यपान आणि धूम्रपानापासून लांब राहा. धूम्रपानामुळे शरीराची प्रचंड हानी होते व अनेक गंभीर रोगांचा धोका निर्माण होतो. म्हणूनच धूम्रपान पूर्णपणे टाळा. तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन अजिबात करू नका. मद्यपानामुळेही लिव्हर आणि किडनीच्या आरोग्यावर परिणाम होतात. त्यामुळे शक्यतोवर मद्यपान करणे टाळा किंवा मद्यपानाचे प्रमाण मर्यादित तरी ठेवा. तेरावी गोष्ट म्हणजे भरपूर पाणी पिणे. दिवसभरात पुरेसे पाणी पिणे अत्यंत गरजेचं आहे. पाण्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि त्वचा चमकदार राहते. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पाण्याच्या कमतरतेमुळे डिहायड्रेशन होऊ शकते. त्यामुळे थकवा, डोकेदुखी आणि एकाग्रता कमी होण्याची शक्यता असते. पाणी पिल्याने शरीराच्या सर्व कार्यप्रणाली व्यवस्थित कार्य करतात. म्हणून लिंबू, पुदिना किंवा फळाच्या तुकड्यासह पाणी अधिक स्वादिष्ट करू शकता. या आरोग्य टिप्स तुम्हाला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यास नक्कीच मदत करतील आणि दैनंदिन जीवनात या टिपचा अवलंब करा आणि निरोगी जीवन जगा आणि सतत आनंदी राहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.